स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग असणार आहे आध्यात्मिक, कारण की मित्रांनो या तळोजामध्ये नव्याने राहायला आलेल्या या सर्व स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की मित्रांनो तुमच्या या तळोजामध्ये स्वामी समर्थांचा मठ वास्तव्यास आहे. तो नेमका कुठे आहे, या पेंधर मेट्रो स्टेशनपासून किती लांब आहे, या पेठाली मेट्रो स्टेशनपासून तो किती लांब आहे, तीच गोष्ट आपण आज जाणून घेणार आहोत. आणि त्या मठाजवळ गेल्यानंतर त्या मठाच्या आसपास काय काय आहे, कशा पद्धतीने तो मठ त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो बघूया, चला पुढे आपण जाऊन बघू की नेमकं कशा कशा पद्धतीने आपल्याला या या ठिकाणची माहिती आज तुम्हाला इथे एक नव्या नव्या अपडेटच्या या रूपामध्ये मिळणार आहे. तर चला मित्रांनो भेटूया. मित्रांनो आपण पेंधर मेट्रो स्टेशनच्या या ठिकाणावरून आता निघालेलो आहोत. तुम्ही बघताय की आपण एक फेज वनच्या दिशेने जर आलो तर आपल्याला कुठून लेफ्ट टर्न मारायचा आहे, कुठून जायचं आहे. तुम्ही बघताय की जो ॲरो हा तुम्हाला दाखवतो हा घोट कॅम्पच्या दिशेने हा ॲरो तुम्हाला इथे दाखवत आहे आणि याच दिशेने आपल्याला जायचं आहे. मित्रांनो फायनली आपण या रस्त्याला लागलेलो आहोत. तुम्ही बघताय की हाच रस्ता घोट कॅम्पच्या दिशेने जातोय. आणि मित्रांनो जवळपास या पेंधर मेट्रो स्टेशनपासून साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे जे आपल्याला या मठापर्यंत पोहोचवेल. आणि जवळपास दहा ते बारा मिनिटांचं हे अंतर आहे. आपण दहा ते बारा मिनिटांमध्ये सहज तिथे पोहोचू शकू. थोडासा रस्ता कच्चा आहे परंतु मित्रांनो याच ठिकाणाहून जवळ आहे. जर तुम्ही तळोजा मजकूरमधून जर गेला तर तुम्हाला जवळपास ते सहा किलोमीटरचं अंतर भरणार आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला जायला सोळा मिनिट लागतील. पण मित्रांनो आपल्याला याच दिशेने हे जवळचं अंतर आहे म्हणून इथून जाणं सोपं पडतंय, कारण की रस्ता जरी कच्चा असला तरी इथून तुम्ही जवळपास दहा ते बारा मिनिटांमध्ये त्या मठापर्यंत पोहोचताय. आणि हा मठ अतिशय सुंदर आहे. जवळ गेल्यानंतर तुम्हाला कळेल की ती मठाची काय गंमत आहे, कशा कशा पद्धतीने त्या मठामध्ये काय काय आहे. मी आता तुम्हाला तिथे गेल्यानंतर नक्की सांगेलच. चला तर मित्रांनो मग आपण जाऊया आणि भेटूया श्री स्वामी समर्थ मठ मंदिर योगीनगर धोंडळी तळोजे मजकूर या ठिकाणी हा मठ या ठिकाणी वास्तव्यास आहे. अतिशय सुंदर मठ आहे. या मठाचं पूर्ण आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आणि चला तर मित्रांनो पुढे बघूया. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत कोयना वेळ या गावाजवळ. तुम्ही बघताय की हा ॲरो तुम्हाला दाखवतो, ही जी कमान आहे ही कोयना वेळ गावाची आहे आणि इथून तुम्हाला सरळ जायचं आहे घोट कॅम्पच्या दिशेने आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट टर्न मारायचा आहे. मी तुम्हाला दाखवणारच आहोत की पुढे गेल्यानंतर तुम्हाला कुठला टर्न मारायचा आहे जो आपल्याला जो मठापर्यंत घेऊन जाईल. चला तर मित्रांनो तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो या ब्लॉगवरती फोकस करताना आपल्याला गोष्ट प्रकर्षाने जाणवते तो म्हणजे घोट कॅम्पचा विकास होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघताय की अरिहंत अनायका झालं, सिद्धिविनायक होम झालं, असे मोठमोठे बिल्डर या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो चला तर मग आपण आज जाणून घेऊया की स्वामी भक्तांची झोळी कधीही रिकामी न ठेवणाऱ्या अशा स्वामी रायांच्या मठाबद्दल. चला तर मित्रांनो.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, साडेतीन किलोमीटरच्या प्रवासानंतर आपण फायनली या ठिकाणी मठाजवळ या मठाच्या एंट्रन्सला पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघताय की श्री स्वामी समर्थ मठ मंदिर, योगीनगर, धोंडळी, तळोजा मजकूर या ठिकाणी हा वास्तव्यास आहे. अतिशय सुंदर मठ आहे. या मठामध्ये तुम्ही आतमध्ये बघताय की कशा कशा पद्धतीने मंदिरं आहेत. या सगळ्यांची माहिती या बोर्डावरती दिलेली आहे. मी वाचून दाखवतो. श्री गणपती मंदिर, श्री दत्त नवनाथ मंदिर, शिव मंदिर मुक्तेश्वर, यज्ञ मंडप आहे, सभा मंडप आहे, श्री स्वामी समर्थ कुटी हे आपलं जे मठ आहे हे मठ या ठिकाणी समर्थ कुटीमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर ध्यान मंदिर आहे, औदुंबर वृक्ष आहे, विहीर आहे, गौशाळा आहे, शौचालय, स्नानगृह, नदीपात्र या सगळ्या गोष्टी या मठामध्ये आतमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर. आणि फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत या श्री स्वामी समर्थ मठ तळोजा या ठिकाणी आणि आपण आता दर्शन घेणार आहोत या ठिकाणी श्री दत्त नवनाथ महाराजांचं. तर मित्रांनो, चला तर मग आपण दर्शन घेऊया.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
मित्रांनो, श्री दत्त आणि श्री नवनाथ महाराजांच्या या मंदिराच्या डाव्या बाजूला मंदिरातच पण या ठिकाणी तुम्हाला आपल्या लाडक्या बाप्पांचं दर्शन या ठिकाणी मिळतं. मित्रांनो, नंदीच्या दर्शनानंतर आपल्याला या ठिकाणी महादेवाच्या पिंडीचं दर्शन देखील या ठिकाणी अतिशय छान होतं बरं का.
मित्रांनो, मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला थेट बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन अगदी सहजरित्या मिळतं. त्यामध्ये श्री घृणेश्वर, श्री रामेश्वरम, श्री नागेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री त्र्यंबकेश्वर, श्री काशी विश्वनाथ, श्री भीमाशंकर, श्री केदारनाथ, श्री ओंकारेश्वर, श्री महाकालेश्वर, श्री मल्लिकार्जुन, श्री सोमनाथ अशा बाराही ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी आपल्या या सर्व भक्तांना अतिशय सहजरित्या मिळतं.
तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
मित्रांनो, समोर जो तुम्हाला सभामंडप दिसत आहे, या सभामंडपाचा उपयोग दर गुरुवारी अतिशय उत्साहात या ठिकाणी केला जातो. भजनानंतर या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांना वेळेत आणि अतिशय चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी दिला जातो. अतिशय सुंदर वातावरण त्या दिवशी इतर दिवसांप्रमाणे त्या गुरुवारी देखील या ठिकाणी मन प्रफुल्लित करणारं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सुसज्ज गार्डन, लहान मुलांसाठी खेळणी आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे जे नियोजनबद्ध हा मठ आपल्याला इथं बघायला मिळतो. निस्वार्थपणे भक्ती करणाऱ्यांच्या पाठीशी स्वामी असतात हे अगदी खरं आहे. कारण की स्वामी नेहमी म्हणत असतात की मैं गया नहीं जिंदा हूं, तेच खरं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ध्यान मंदिर दिसतं. ते बघितल्यानंतर थेट आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन होतं. अलीकडेच प्राणप्रतिष्ठा झालेली ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि फायनली मित्रांनो, आपण श्री स्वामी समर्थ कुटी या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर सुसज्ज वातावरणामध्ये ही बांधलेली कुटी आपल्या सगळ्यांचं लक्ष अतिशय सुंदररित्या वेधून घेते. लक्ष तर वेधून घेतच, पण मन प्रसन्न प्रफुल्लित झाल्याशिवाय राहत नाही. अतिशय सुंदर सुसज्ज वातावरणामध्ये ही बांधलेली कुटी अतिशय सगळ्यांचं लक्ष वेधून घेतल्यानंतर आतमध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते ती शेणाने सारवलेली जमीन आणि त्यानंतर प्रचंड आणि सुंदर मूर्ती आपल्या स्वामीरायाची. या स्वामीरायाचं दर्शन म्हणजे आपल्या स्वामी भक्तांसाठी वेगळं काय, मन प्रसन्न आणि अतिशय सुंदर आणि सुबक. या मठाला आपण सहकुटुंब सहपरिवार नक्की भेट द्या, दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. चला तर मित्रांनो, भेटूया.